द्राक्षबाग खाली झाल्यानंतर काय उपाययोजना केल्या पाहिजे, जेणेकरून निघालेलं उत्पन्न जे असेल किंवा निघालेलं जे उत्पादन असेल याची झीज भरून काढता येईल. तसेच या काळामध्ये सगळ्यात जास्त मुळ्या वाढीचा हा काळ असतो, ज्याचा आपण फायदा कसा घेऊ शकतो की गरजेचे खतं आहे ते टाकून आपण वेलीची झीज भरून काढू शकतो. नमस्कार, मी गणेश गारे, INDICHEM SPECIALTY FERTILIZER प्रतिनिधी. तर आज आपण प्लॉट खाली झाल्यानंतर काय केलं पाहिजे आणि खरड छाटणीच्या अगोदर काय नियोजन केलं पाहिजे याबद्दल बोलणार आहोत. शेतकरी बंधूंनो, प्लॉट खाली झाल्यानंतर पहिला मुद्दा असेल की तो तुम्हाला प्लॉटला पाणी द्यायचं आहे. पाणी हे देत असताना जमिनीनुसार तुम्ही कमी अधिक प्रमाणात पूर्ण बेड ओला झाला पाहिजे. तसेच खूप हलकी मुरमाड जमीन असेल तर मशागत अजिबातही करायची नाही आहे. खूप भारी आणि काळपोटी जमीन जर असेल, ज्याचं वॉटर रिटेन्शन 220 mmचं जर पुढं असेल तर तुम्ही थोड्याशा प्रमाणामध्ये मशागत करू शकता. आता विसाव्याच्या काळामध्ये वेलीची झीज भरून काढण्यासाठी तुम्हाला कोणती खतं द्यायला पाहिजे, तर INDICHEM SPECIALTY FERTILIZERचे अँटीकॅल्क 1261 जे 4 किलो प्रति एकर आहे ते सोडायचं आहे. त्यानंतर 5 मिनिटांनी किंवा 10 मिनिटांनी मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो हा तुम्हाला एक डोस सोडायचा आहे, जेणेकरून नायट्रोजन, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम याची पूर्तता होईल. तसेच जर जमिनीत पोटॅशची अवेलेबिलिटी जास्त असेल तर तुम्हाला मॅग्नेशियमच्या पूर्ततेमुळे पोटॅशची अवेलेबिलिटी होईल. पण जर पोटॅशची कमतरता असेल तर तुम्ही 04247 किंवा पी बूस्टर याचं ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो, फॉस्फरस दिल्यानंतर वेलीची झीज चांगल्या प्रकारे भरून येते, त्यामुळे ही जे डोस असेल हे विसाव्याच्या काळात खूप फायदेशीर ठरणार आहे. तसेच वेल ही जर खूप ग्रीनरी असेल आणि छाटणीच्या अगोदर तुम्ही एक इथरेलचे ॲप्लिकेशन करू शकता, जेणेकरून त्या पानांचे जे अन्नद्रव्य आहे ते परत वेलीमध्ये जाईल आणि झाड डॉर्मन्सीमध्ये गेल्यानंतर खरड छाटणी केल्यानंतर परत स्प्राउटिंग चांगल्या पद्धतीने होईल. त्यामुळे इथरेल तुम्ही 500 मिली पर एकर आणि पी बूस्टर 500 ग्रॅम 200 लिटरसाठी असे एकरी 500 लिटर तुम्ही पाणी जर स्प्रे केलं तर पूर्ण पानांचा अन्नद्रव्य हे झाडामधील आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. तसेच छाटणीच्या अगोदर जर तुम्हाला शेणखत टाकायचं असेल तर पाण्याची उपलब्धता किती आहे यानुसार तुम्ही शेणखत टाकू शकता. नाहीतर सरळ जूनमध्ये आपण शेंडा टॉपिंग करणार आहे किंवा शेंडा टॉपिंग नंतर आपण शेणखत टाकू शकता. याबद्दल आणखी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. मी गणेश गारे, INDICHEM SPECIALTY FERTILIZER प्रतिनिधी. धन्यवाद.